युगे अठ्ठावीस विठ्ठल विठेवरी उभा. युगे अठ्ठावीस विठ्ठल विठेवरी उभा, रावांच्या बहिणीमुळे मंडपात आली शोभा. एकादशीला वारकऱ्यांची असते वारी. एकादशीला वारकऱ्यांची असते वारी, रावांचं नाव घेऊन सांगते नणंद माझी भारी. प्रत्येक पूजाविधीसाठी विड्यांच्या पानांचा असतो मान. प्रत्येक पूजाविधीसाठी विड्यांच्या पानांचा असतो मान, रावांच्या बहिणी खूपच छान. सर्वोत्तम धन म्हणजे मुलगी आणि वन. सर्वोत्तम धन म्हणजे मुलगी आणि वन, रावांच्या बहिणीचं फारच मोठं मन. आधुनिक युगात कपड्यांचे ठेवावे भान. आधुनिक युगात कपड्यांचे ठेवावे भान, रावांच्या बहिणीचा मी नेहमी ठेवते मान. असं म्हणतात सतरा नंदांपेक्षा एक सासू बरी. असं म्हणतात सतरा नंदांपेक्षा एक सासू बरी, राव म्हणतात माझ्या बहिणी सुखी आहेत त्यांच्या घरी.